अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दादा गुरु मायास्वरूपी मच्छिंद्रनाथ महाराज, श्री श्री महायोगी शंभुजती गुरु गोरक्षनाथ महाराज, सद्गुरु kanifnath महाराज, तसेच गुरुवर्य नरेशनाथ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन करतो. गेल्या मागील सत्रात आपण नाथ संप्रदायाची माहिती घेताना प्रकाशित केलेले नाथ मंत्र यांचं अध्ययन, यांची महती आपण समजावून घेतली. मंत्रामध्ये गुरु गोरक्षनाथांचा मंत्र असेल, जालिंदरनाथांचा असेल, मच्छिंद्रनाथांचा असेल, कानिफनाथांचा असेल, या सर्व मंत्रांची उजळणी आपण केली. आपण रोज किमान वीस मिनिट हे चारही मंत्र घरात ऐकत असाल अशी आशा व्यक्त करतो. ही जी काही मंत्र नाथ संप्रदायातले आहेत त्यातली ही जी मंत्र आपण प्रकाशित केली ही सर्व मंत्र स्वयंसिद्ध मंत्र आहे. या मंत्रांना विशेष सिद्ध करण्याची कुठलीही गरज नाही. त्याचं कारण असं, नाथ संप्रदायाला जो आशीर्वाद, जे वरदान प्राप्त झालं ते गुरुकृपेने झालं. नाथ संप्रदाय हा खूप मोठा संप्रदाय असून हा गुरुप्रणीत, गुरूंची थुरवी गाणारा, गुरुप्रणालीत कार्य करणारा संप्रदाय आहे. अशा या नाथ संप्रदायाचे गुरुपद ज्यांनी घेतले ते म्हणजे साक्षात भगवान श्री दत्तात्रय महाराज. भगवान दत्तात्रयांच्या आशीर्वादाने ही सर्व नवनारायण स्वयंभू झाली, देव स्वरूपाला, देवत्वाला प्राप्त झाली. दत्तात्रयांनी गुरुपद घेताना मच्छिंद्रनाथ असेल, गुरु गोरक्षनाथ असेल, जालिंदरनाथ असेल, चरपटीनाथ असेल, नागनाथ असेल किंवा रेवणनाथ असेल, अशा पद्धतीने नवनारायणांची, नवनाथांची गुरुपद ही भगवान दत्तात्रयांनी त्यावेळेस घेतली. ह्या भूतलावर सर्वात मोठा विखुरलेला संप्रदाय तो म्हणजे दत्त संप्रदाय. ह्या दत्त संप्रदायामध्ये भगवान दत्तात्रयांनी खूप मोठे अलौकिक कार्य करून ठेवले. ह्या कार्याचा मूळतः अभ्यास जर केला तर ह्या संप्रदायाची जी उपासना करतात ते उपासना करणारे त्यात शैव उपासक असेल, वैष्णव उपासक असेल, काली उपासक असेल किंवा अन्य कोणी उपासक असेल, हे सर्व उपासक हे दत्त संप्रदायात एकत्रित येऊन दत्त महाराजांची उपासना करत असतात. त्याचे कारण असे, दत्त संप्रदायामध्ये भगवान दत्तात्रयांनी नामस्मरण ह्या गोष्टीला खूप महत्त्व दिले. अनन्यसाधारण महत्त्व नामस्मरणाचे सामान्य जनतेपर्यंत भगवान दत्तात्रयांनी पोहोचवले. हे कार्य करत असताना भगवान दत्तात्रयांनी वेगवेगळे आविष्कार, वेगवेगळे अवतार कार्य त्यांनी घेतले. दत्त महाराजांच्या अवतारांची थोरवी गाताना भगवान दत्तात्रयांनी सर्वात प्रथम जो अवतार धारण केला तो म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ महाराज. श्रीपाद श्रीवल्लभ यांची जन्मभूमी ही पीठिकापुरम असून त्यांनी जे कार्य केलं ते कुरवपूरमध्ये कार्य त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर केलं. कुरवपूरमध्ये आणि अन्यत्र ठिकाणी तब्बल एकशे एकोणतीस ते दीडशे वर्ष दत्त महाराजांनी श्रीपाद वल्लभांनी ते कार्य केलं. त्यानंतर भगवान दत्तात्रयांनी जो दुसरा आविष्कार धारण केला तो म्हणजे श्रीपाद श्री वल्लभांनंतर नृसिंह सरस्वती महाराज. नृसिंह सरस्वती महाराजांनी देखील अविरतपणे हे कार्य सुरू ठेवले. गाणगापूर असेल, नरसोबाची वाडी असेल, औदुंबरवाडी असेल, अशी पवित्र तीर्थक्षेत्र भगवान नृसिंह सरस्वतींनी तयार केली. आणि ह्या तीर्थक्षेत्रांवर जनतेला दुःखमुक्त करणं, समस्यामुक्त करणं असं काम स्वतः नृसिंह सरस्वतींनी सुरू केलं. आणि हो हो म्हणतात त्यांनी देखील दीडशे ते पावणे दोनशे वर्ष कार्य या भूतलावर केलं. त्यानंतर भगवान दत्तात्रयांनी तिसरा आविष्कार धारण केला. बुद्धीला अगम्य असा अवतार, कुणालाही लवकर लक्षात येणार नाही, अकलनीय ज्याला आपण म्हणू असा अवतार त्यांनी जो तिसरा धारण केला तो म्हणजे साक्षात श्री स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ महाराजांनी देखील अक्कलकोट या पुण्य पावन नगरीमध्ये दोनशे एकोणतीस वर्ष कार्य केलं.
दुःखित असलेला भाविक त्याला दुःखमुक्त करणं, संसारिक सुख प्राप्त करून देणं, त्याच्यावर आलेली संकट दूर करणं आणि रडत आलेला माणूस हसत पाठवणं, असं साधं आणि सोपं परंतु तेवढंच अवघड काम श्री स्वामी समर्थ महाराजांनी अक्कलकोट नगरीत सुरू केलं. हो हो म्हणता पूर्ण भारत भ्रमंती पदयात्रा भगवान श्री स्वामी समर्थ महाराजांनी केली आणि या जगाला, या मानवजातीला दत्त संप्रदायाचे महत्त्व समजून सांगताना नामस्मरणाची ताकद, नामस्मरणाचे सामर्थ्य आणि अनन्यसाधारण महत्त्व हे लोकांपर्यंत पोहोचवलं. आणि त्यानंतर कलियुगात हे कार्य त्यापेक्षा जास्त वेगाने वाढण्यासाठी, कलियुगात हे कार्य जोरात सुरू राहण्यासाठी जो नवीन संप्रदाय तयार झाला, भगवान शिवजी असेल, दत्तात्रय महाराज असेल, यांच्या मनातील, यांच्या इच्छेतील असा एक बुद्धीला अकलनीय चमत्कारिक असा एक नवीन संप्रदाय सुरू झाला, तो म्हणजे नाथ संप्रदाय. या नाथ संप्रदायाचे जर गुरुपद कोणी घेतले तर त्यात भगवान शिवजी असेल आणि दत्तात्रय महाराज असेल. यांनी नाथ संप्रदायाचे गुरुपद घेऊन या नाथ संप्रदायाचा झेंडा, या नाथ संप्रदायाचा बोलबाला पूर्ण आसमंतात फिरवला आणि नाथांकडून कडक उपासना, कडक साधना, अपार कष्ट करून घेऊन नवनारायणांमधील सर्व नवनाथांना त्यांनी देवत्व प्राप्त करून दिलं. आणि हे कार्य करत असताना नाथ संप्रदाय हा कसा लोकांपर्यंत पोहोचेल, घराघरात कशी नाथांची सेवा सुरू होईल, नाथ कार्य गावोगावी कसं पोहोचेल, यासाठी खूप खटाटोप त्या काळात नवनारायणांनी केली. कुठल्याही प्रकारची मनात भीती, अंधश्रद्धा तयार न करता अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीत देव समजून सांगताना नाथांनी अनेक मंत्रांची, अनेक कवित्वांची रचना त्यावेळी केली.
ही जी नाथांची काही मंत्र आहे ही साधी सोपी नसून यांना अनन्यसाधारण महत्व आहे. दुर्जनांचा नाश करण्यासाठी आणि सज्जनांच्या रक्षणासाठी या भूतलावावर अतिशय ऊर्जावान आणि वेगवान असा आपला हा नाथ संप्रदाय. या नाथ संप्रदायाविषयी गुरु दत्तात्रय बोलताना त्यांनी असे सांगितले का जो कोणी भाविक, जो कोणी मनुष्य प्राणी घरामध्ये नवनारायणांची म्हणजेच नवनाथांची जो कोणी सेवा करेल, नवनाथांची उपासना करेल, त्याचा संपूर्ण आयुष्याचा जीवनभार मी स्वतः म्हणजेच भगवान दत्तात्रय चालवतील. अगदी त्यापुढे बोलताना नाथ संप्रदायातील दुसरे नाथ म्हणून संबोधले जाणारे गुरु गोरक्षनाथ महाराज, गुरु गोरक्षनाथांनी सुद्धा देखील संपूर्ण मानवसृष्टीला असे अभिवचन दिले की ज्या ज्या घरामध्ये नाथांची सेवा चालेल, ज्या ज्या घरामध्ये नवनाथ भक्तिसार ग्रंथाचे पारायण केले जाईल, ज्या ज्या घरामध्ये नवनाथांच्या मंत्रांचं वाचन केलं जाईल, ज्या ज्या घरामध्ये नवनाथ मंत्रांचं श्रवण केलं जाईल, त्या घरामध्ये अंशतः रूपाने आम्ही नवनाथ वास करू. एवढं मोठं अभिवचन, एवढी मोठी शाश्वती गुरु गोरक्षनाथ महाराजांनी दिली. आणि ह्या अभिवचनाची प्रचिती, ह्या अभिवचनाचे अनुभव सर्व नाथ भक्त हे पदोपदी पावलोपावली वारंवार घेत असतात. अशा पद्धतीने नाथांची उपासना करणं, नाथांची सेवा करणं ही मतभाग्याची गोष्ट आहे. ज्याने गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला, ह्या उक्तीप्रमाणे जीवनात कार्य करत असताना ह्या मनुष्यरूपी देहाला नाथपंथाचा गुरु लाभला पाहिजे. अशा पद्धतीने माझ्या गुरु गोरखनाथांविषयी बोलण्याचं झालं किंवा नवनाथांविषयी जर बोलण्याचं झालं तर अभिमानाने एकच गोष्ट बोलू शकतो, नाही लागत पुरणाची पोळी, नाही लागत बकऱ्याचा बळी, माझ्या नाथांना आवडते फक्त भस्माची झोळी. अशा पद्धतीने हे नाथ कार्य घरोघरी पोहोचवण्यासाठी प्रत्येक घराघरामध्ये गुरु गोरक्षनाथांच्या प्रतिमेचं पूजन हे झालं पाहिजे. यासाठी सर्व नाथ भक्त हे कार्य करत असतात. असो, आपण देखील ह्या नाथ कार्यात आम्हाला सहभाग करावा आणि सर्वांनी एकत्रित येऊन गुरु गोरखनाथ महाराजांचा झेंडा, त्यांचा ध्वज, त्यांची पताका खांद्यावर घेऊन या नाथ कार्याचा डंका, गुरु गोरखनाथांचा डंका पूर्ण आसमांतात फिरवावा. यासाठी आपण सर्वांनी आम्हाला सहकार्य करावे आणि ह्या चॅनलला एकत्रित येऊन नाथांच्या कार्याचा प्रसार प्रचार करावा. एवढे बोलून इथे थांबतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अलख निरंजन आदेश.